नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलेलो आहे शेताकडे. आमचे आवणीचं काम चालू आहे. तर आज आम्ही वावरामध्ये लावलेले चिखल करायचं काम चालू आहे. आज वावरामध्ये ट्रॅक्टर लावलेले आहे. तर एक एक वावरात आता आम्ही चिखल बनवायला चालू केलेले आहे. तर माझ्या मागं बघू शकता, हे वावरांचं पूर्ण आपल्याला आज चिखल करायचे पूर्ण खालीपर्यंत. तर आज हे पण वावरात चिखल करायचे, हे पण आज बघू. आज दिवसभर आज आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि आता नुकताच पाऊस वगैरे उघडलेला आहे. समोर बघू शकता मित्रांनो, ह्या डोंगरावरती इथं धुकं दिसतंय आणि हा आपल्या समोरचा हेमगिरी किल्ला, हनुमंतगड. बाकी आज काल पाणी टिंबले होतं, त्या वावरांना पाणी सोडायचं होतं म्हणून पूर्णपणे रोपामध्ये पाणी भरलेले. आणि हे वावराला पण आज चिखल करून घेतो, म्हणजे जेणेकरून पाऊस पाणी वगैरे साचून राहिले त्यामध्ये. आज बघू दिवसभर किती वावरांचं चिखल होते. ट्रॅक्टर तर आणलेला आपण, अजून हे पण वावराचं चिखल बाकी. एका वावरात इथं ट्रॅक्टर चालू आहे आता चिखलाला. अशा पद्धतीने मित्रांनो आमच्या इकडलं गावचं वातावरण आहे खूप छान असं. खाली गेलो होतो आपण शेताकडे दुसऱ्या, झालंय बऱ्यापैकी चिखल, पूर्णपणे गवत होतं त्या कोपऱ्यामध्ये, ते पूर्ण निघून गेलेले. आता ह्या वावरामध्ये बघू शकता आता गवत आहे, त्यामुळे ट्रॅक्टर मारून टाकायचे आज आपल्याला. चिखल केला का एक फायदा असतो, जेणेकरून वावरामधलं पाणी ना झिरपून खाली जात नाही, वावरामध्ये साचते. आता उद्या परवा बघा तुम्हाला मी दाखवतो वावरात किती पाणी साचेल. बाकी रोप बघू शकता अजून बारीकच आहे, लहान लहान रोप आहे.
मस्तपैकी चिखल झालेला आहे. हे आहे भाताचं रोप, अजून खूप बारीक आहे मित्रांनो, अजून याला वाढायला 5-6 दिवस तरी लागतील. मग नंतर आवणी घेतले जाईल ह्या वावरात. आता गवत झालं होतं त्यामुळे पूर्ण वावराचं ट्रॅक्टर लावले, चिखल करून घेतला, रोटर मारून घेतला पूर्णपणे. परत एकदा आवणीच्या टायमिंगला रोटर मारावं लागेल. गवत जास्त झालं का हे डबल डबल काम करावं लागतं मित्रांनो. मित्रांनो हवा वगैरे बघू शकता, खूप छान अशी हवा वगैरे सुटलेली गावाला, फुल शांतता आहे आमच्या गावाकडे. हे आपली समोरची वाडी आमची गावाची. बाकी आजूबाजूचा व्ह्यू बघू शकता, खूप छान असं झालंय. नुकताच पाऊस पण उघडून गेलेले. इकडे डोंगरा डोंगरावरती समोर धुका आलेलं दिसतंय आपल्याला थोडं. हे कडना मेर काढायचे आपल्याला, त्यासाठी ट्रॅक्टर पूर्ण कडना लावलेले. 5-6 दिवसानंतर मित्रांनो ह्या वावराची आपल्याला आवणी घ्यायला लागेल. चिखल पण भारी झालाय, पाय पूर्ण जातात चिखल, भरपूर असं खोल चिखल चांगलं झालंय. कसा बनवलाय चिखल? कसा बनवलाय चिखल? कसा बनवलाय? <laughs> पाणी भरायला लागेल पाणी. हा.
कोपरा काढायला लागलाय तुम्हाला, कोपरा काढायला लागलाय काय? तर मित्रांनो, ह्या वावराचा चिखल होत आलाय आता. रोपाच्या कडेनं थोडा एक रोटर मारले तर पूर्ण जागा चिखल निघून येईल तिथली. तर अशा पद्धतीने अरे हा हा तो शेजारच्या वावरामध्ये मारायचे आता, बघू शकता आता. हा काल लय कोरडा झालता, काल तिमलाय ते. आता परत फोडून द्यायला लागणार आहे. रोप गाडलाय. नाही तसंच चालवी त्यात. हा तो तर म्हणला लय स्पीड वाला रोटर आहे तू म्हण.
महिना झाला रोप टाकले नाही.
खत मारलं ना तर रोप आपण
दोन बारे खत मारला येऊन आम्ही
हो ना, साखरी आणायला लागतो.
नाही साखर.
साखरी हे बघ, मी आता मागून रोप टाकलं, इतका आला त्या इथे कोपरी
हा ना? नाही, युरिया ते दुसरा आणून मारला पण ते त्यांनी रोप वाढत.
तेल नाही, साखर शेण.
साखरी शिवाय नाही उठत. 5 किलो साखरी, 5 किलो 24 24. ओके, सगळं साहित्य तुमचं ठेवा व्यवस्थित. माऊली किती वाजता येणार आहे?
येईल.
फोन नाहीच केला ना?
काय रे पाहिजे तुला?
नाही, आजही पाहिजे का तुला?
हा.
कुठं आजही मारतो. मला मला 5 वाजता दिसेल ना?
झालंय तर आता. हा, वरती आणायचे ना.
हा ना, बरं या. म्हणजे मग तेवढा मला रोमट काढून घ्या. तिकडून सुरुवात कर बरं का, कुठून? पुढच्या कुठून.
हा.
तुला माहिती आहे ना, वाट नेली का ह्या करून? वाट काढली का त्या दिवशी?
हा.
का नाहीच काढली?
काढली.
खरं का?
हा ना.
लावित नाही वाटले निबार झाली ती काढून घे. जाते आता सारखी जाता नाही लावते ठणी, येता नाही लाव, म्हणजे ते अजून मुरल बळबळीत होईल.
काढले ना. पुढे वर बाणी का नाही न्यायचं मला घरात वर बाणी का घरात संपवलं सगळं.
मग आता कुठे न्यायची?
तर इथं झाला का मग घरात
वर कुठं नाही, तुला आता कुठं लावायचं?
ते इथं
मग इथं झाली हो.
खाली करायला लागल का?
झालं घरापाशी इथं बसलं का ते झालं का.
घेऊन ये वरती. मला का पार 6 वाजता आलं ना तरी चालेल, 7:30 पर्यंत मी ओकेच करेन का हो?
तरी झालं. सर बाजूला का पाय.
निवांत या.
हा ते हा करायला लागेल. अडकले पण
काय
रोटर
चालते.
इकडे कोण सर वाजतो ट्रॅक्टर दुसरा?
शूटिंग नको करू, ते बंद कर आणि ते बसव. शूटिंग करत राहिला ते ठेवून मोबाईल ठेवून ते बसव ना आता आतमध्ये.
पुढं नाही, थांब ना ते आता आपल्याला काय माहिती कसं होतं. सोड. अरे सोड, येऊ दे, येऊ दे अजून. लय जड आहे ते. एवढी सगळं. नाही नाही, तिकडून ह्या टाक पट्टी ह्या टाक. तुम्ही गेले. हा, बस बस, टाक. तर मित्रांनो, आपल्या या वावराचं चिखल चालू झालेले आहे. अजून 2 वावर बाकी आहेत चिखल करायचे. तर आज चिखल करून घेतला म्हणजे उद्या माणसं आल्यावरती आपल्याला एका आवतावरती पटापट चिखल होणार नाही. त्यासाठी आज ट्रॅक्टरनं पूर्णपणे चिखल करून घ्यायचे वावरांचं. असा इकडला आमचा परिसर आहे मित्रांनो. ही आहे उतारावरची शेती, बघू शकता बांध. हे कोपरा आपलं झालेलं आहे वावर, एक वावर झालेले आहे आता चिखल करून. तिकडे 1 2 3 वावर झाले आता, अजून 4-5 वावर बाकी आहेत आपली. तर आज दिवसभर बघू किती वावर होतात आपली चिखल करून.
समोर बांध बघू शकता मित्रांनो, खूप असं उंच उंच असं बांध आहे, उंच बांध आहे भरपूर असं. हे आमचे सह्याद्रीमध्येच असे बांध वगैरे असतात मित्रांनो वावरांना. आता इकडं येणारा भरपूर पाऊस आहे ना, त्यामुळं मोठमोठे बांध करावे लागतात इकडं आम्हाला. खालच्यावर जाते का बघ ना, ते नाही ना, त्याला ना तिथून उतर खाली डायरेक्ट. मग इथे ट्रॅक्टर उतरला सर, बरं नाही रे, बरोबर गेलाय नाही एवढा, जरासा स्पीड ना चढवाय सांगायचं है ना. वर लावला यो सांबा, सांबू पुढं फिरून आला, पुढं फिरून आला सांबा. शेतात आलाय काय डायरेक्ट. तर बघू शकता खाली वावर पूर्ण हे झालेले, भरून गेलेले वावर पूर्ण. काल याचा चिखल केलाय, आज ह्या वावराचा, उद्या त्या वावराचा, तर पूर्ण वावरांचा चिखल करायचे. बाकी उद्या आपल्याला आवतावरती लवकर होणार नाही, त्यासाठी चिखल करून घ्यायची पटापट मध्ये. तर मित्रांनो एवढं आपलं रोप खाण्यास सुरुवात झालेली आहे आता, म्हणजे सुरुवात केलेली आहे घरच्यांनीच, एवढं थोडंसं कोपरा काढलेली, अजून भरपूर असं बाकी कोपरा, म्हणजे पूर्ण रोपच बाकी अजून. उद्या आपल्याला लावणी करायची, त्यासाठी आजच आपण जेवढं होईल घरी तेवढं रोप खणणार आहे इथं वावरामध्ये.
<laughs> चिखल केलेलं आहे. आता उद्या आपली वरचा वावर आहे, त्याच्यामधलं रोप काढून चिखल करायचे. तर उद्या ही पण लावून जातील आपली, म्हणजे माणसं विणसं येणार आहेत त्यामुळं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच समाप्त करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओमध्ये भरपूर आज कामं केली. ट्रॅक्टर आणला होता, त्याच्यामुळं ट्रॅक्टर बंद पडणार. अजून हे पण वावर बाकी आपलं, अजून एक तिथे एक, त्याच्यावरती एक, असे 2-3 वावरांचे चिखल करायचं बाकी. पण याच्यातलं रोप थोडं छोटे, त्यामुळं आपण हे नंतर आधी उद्या ही लावून घ्यायची आपल्याला. तर आजचा ब्लॉग मित्रांनो इथंच थांबवत आहे. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर नक्की मला कमेंट करा.